नमस्कार, मी शैताली, आपण पाहत आहात आपलाआवाज. बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. डॉक्टर संभाजी वायबसेच्या अटकेनंतर तीन फरार आरोपींपैकी घुले आणि सांगळे या दोघांना अटक केल्याची सूत्रांची माहिती आहे. फरार आरोपींना पळून जाण्यास मदत करणाऱ्या डॉक्टरला अटक केल्यानंतर या प्रकरणात डॉक्टर संभाजी वायबसे व त्याच्या वकील पत्नीचा समावेश असल्याची सूत्रांची माहिती आहे. पाहुयात.
डॉक्टर वायबसे याने देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याला अटकेच्या दिवशी संपर्क केल्याचा व पैसे पुरवल्याचा संशय आहे. डॉक्टर वायबसे हे ऊसतोड कामगारांचे मुकादम म्हणून काम पाहत असल्याची माहिती आहे. दरम्यान डॉक्टर दाम्पत्याला नांदेड येथून बीडमध्ये आणत असताना ही चौकशी चालू होती. या प्रकरणाची चौकशी काल रात्री उशिरापर्यंत सुरू होती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी प्रमुख आरोपींना पळून जाण्यास येथील डॉक्टर वायबसे यांनी मदत केल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यापैकी एक डॉक्टर संभाजी वायबसे हे असून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींना पळून जाण्यामध्ये मदत केल्याचा संशय त्यांच्यावर आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे फरार होते. परंतु डॉक्टर संभाजी वायबसेच्या चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीवरून या दोन आरोपींना नुकतीच अटक करण्यात आल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणासंदर्भात बीडचे अधीक्षक पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती देण्याचे सांगितले जात आहे. दरम्यान बीड हत्या प्रकरणात राजकीय व सामाजिक दबाव वाढल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या तपासावर विशेष लक्ष देत फरार आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांना सूचना दिल्या आहेत. तसेच हा खटला न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी हा खटला लढावा यासाठी त्यांच्यासोबत फोनवरही संपर्क साधल्याची सूत्रांची माहिती आहे.